उद्याचा वार शनिवार, तिसरी माळ, चंद्रघंटा देवीचा वार आहे. घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, कुणाचं कुणाशी पटत नसेल, तसंच अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. जिथे तुम्ही घट बसवले आहे किंवा घट बसवले नसतील तर देवघरासमोर बसा आणि तिथे हा उपाय करायचा आहे. एक डिश घ्यायची, त्यामध्ये देठासहित 2 विड्याची पानं ठेवायची. हळद किंवा कुंकू पाण्याने ओलं करायचं. एक काडी घ्यायची आणि विड्याच्या दोनही पानांवर ह्रीम असं लिहायचं आहे. दोन्ही पानांवर ह्रीम लिहिल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणा. ओम ह्रीम शब्देये नमः. मंत्र म्हटल्यानंतर विड्याची पानं उचलू नका, ती तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी ती पानं उचलून निर्मळ